नमस्कार, वर्षा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण शिरा बनवणार आहोत. तर शिरा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे. येथे मी रवा घेतलेला आहे एक पेला, आणि वे वेलची पावडर घेतलेली आहे एक चमचाभर घेतलेली आहे, आणि काजू बदामचे काप घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत थोडे, त्याच्यानंतर साखर घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे थोडंसं अगदी चिमूटभर, अर्धा चम्मच, आणि दूध घेतलेलं आहे आणि तूप घेतलेलं आहे. तर शिरा करण्यासाठी मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आता आपण हे मोजून घेणार आहोत सर्व हे. तर आधी आपण रवा मोजून घेऊया. तर हा पहा, हा मी रवा घेतलेला आहे. तर हा मेजरमेंट बरोबर रवा कोणत्या प्रकारचा घ्यायचा हेही खूप महत्त्वाचं आहे. तर शिरा करताना नेहमी असा जाड रवा घ्यायचा आहे, बारीक रवा घ्यायचा नाही. जाड रवा घेतल्याने आपला रवा छान फुगतो, फुलतो आणि खूप असं चविष्ट होतो. तर शिरा करताना नेहमी आपल्याला असा जाड रवाच घ्यायचा आहे. तर आता हा हे पहा, हा मी पेलाभर घेतलेला आहे जाड रवा. तर ह्या आता पेल्यानेच आपण मेजरमेंट करणार आहोत. तर हा एक पेला रवा आहे, तर एक पेला आपण साखर घेणार आहोत. हे पहा, एक पेला बरोबर आपण ही साखर घेतलेली आहे. त्यानंतर याच पेल्याने आपण तूपही घेणार आहोत मोजून. तर एक पेला साखर, एक पेला रवा, तर त्यासाठी आपल्याला पाव पेला तूप घ्यायचं आहे. हे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तर आपल्याला बरोबर मोजून पाव पेला घ्यायचा आहे. हे बघा, बरोबर मी पाव पेला हे तूप घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच पेल्याने पाणी घ्यायचं आहे. आता जर एक वाटी आपला एक पेला रवा आहे तर त्यासाठी आपल्याला तीन पेले म्हणजे तिप्पट, आपल्याला तिप्पट पाणी लागणार आहे. तर याच्यामध्ये मी काय करणार आहे, आता ह्या पातेल्यामध्ये मी दोन अडीच पेले मी पाणी ओतणार आहे, हे अडीच पेले, आणि अर्धा पेला दूध घेणार आहे. तर पहिल्यांदा आपण दूध घेऊया अर्धा पेला. हे पहा, अर्धा पेला मी दूध घेतलेलं आहे. तर एका ह्या पातेल्यामध्ये मी आता हे ओतते. त्यानंतर आता अडीच पेले पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तर आधी दोन पेले पाणी ओतते आणि आता अर्धा पेला. तर हे पाणी आता आपण मोजून घेतलेले आहे. तर हे पाणी आता आपण गरम करायला ठेवूया एका गॅसवर आणि एकीकडे आपण रवा भाजायला घेणार आहोत. हे पहा, आता कढई आता तापलेली आहे आपली छान. आता यामध्ये आपण रवा घालूया भाजण्यासाठी. आणि रवा भाजताना तो सतत असा ढवळत राहायचा आहे, कारण तो करपू शकतो. त्यासाठी हे असं सतत असं परतत राहायचंय. आणि रवा छान असा तांबूस रंगावर भाजायचा आहे आपल्याला. बघा आता याचा थोडासा नॉर्मली कर कलर आता बघा चेंज होतोय, कलर चेंज होतोय आता जरा याचा ब्राउनिश असा कलर व्हायला लागलाय. आणि रव्याचा असा वासही छान सुटलाय बघा भाजण्याचा. हे पहा, आता ह्याचा कलर जरा चेंज झालेला आहे. तर यामध्ये आता आपण तूप घालायचं आहे आणि तूप घालून पुन्हा थोडा वेळ असं भाजायचं आहे, एक दोन मिनिट.
आता बघा ह्याचा छान असा तांबूस असा कलर आलेला आहे, म्हणजे आपला रवा हा आता भाजलेला आहे आणि त्याचा सुगंधही खूप छान असा सुटलेला आहे. बघा, भाजलेला रवा लगेच लक्षात येतो, त्याचा वास येतो भाजणीचा छान. तर यामध्ये आता मी थोडंसं मीठ घालते चवीसाठी. आणि आता आपण जे पाणी आणि दूध गरम केलेलं होतं ते आता यामध्ये ओतायचं आहे. हे पहा, सर्व आता हे पाणी आपण घेतलेलं मोजून दूध आणि पाणी ते ओतलेलं आहे मी. आणि आता यावर मी झाकणी ठेवते आणि जरा वाफ आणायची एक. आता बघा, साधारण मी तीन ते तीनच मिनिटं, तीन ते चार मिनिटं हे वाफ घेतली. आणि बघा आता आपण यामध्ये हे बघा छान झालेले आहे असं. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर आणि त्याचबरोबर वेलची सुद्धा आता घालायची आहे यामध्ये. आणि आता हे एकसारखं असं हलवायचं आहे. साखर घातल्यावर बघा कसं त्याला शिऱ्याला असं शायनिंग आलेले आहे छान, आणि वासही सुटलेला आहे मस्त असा. तर यामध्ये आता आपण जे ड्रायफ्रूट्स होते घेतलेले तेही घालूया.
आणि असं एकसारखं आता परतून पुन्हा यावर जरा थोडीशी झाकणी ठेवूया आणि एक वाफ आणूयात. साधारण एक ते दीड मिनिट झाकणी ठेवूया यावर. हे पहा, आता आपला शिरा तयार आहे. साखर ही पूर्णपणे यामध्ये मिक्स झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी आजची recipe? Recipe आवडली असेल तर रेसिपीला जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.